गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक तसेच सध्या सुरू असलेल्या पंढरपूर नगरपालिकेच्या रणधुमाळीत विठ्ठल परिवार एकत्र येणार का याची चर्चा मागील 3 महिन्यापासून होत आली होती. अखेर काल हॉटेल ग्रँड येथे विठ्ठल परिवारातील जवळपास सर्वच प्रमुख नेते एकत्र आल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे विठ्ठल परिवार एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली. तर दुपारी भगीरथ भालके समर्थकांच्या झालेल्या बैठकीत देखील भालके समर्थकांनी व्यक्त केलेल्या भावना आणि भगीरथ भालके यांनी दिलेली प्रतिक्रिया पाहता परिवारातील दोन्ही गटाच्या एकत्रीकरणावर लवकरच शिक्कामोर्तब होणार असं म्हटलं गेलं. तर आज शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी विठ्ठल सहकारी साखर कारखाना येथे विठ्ठल परिवारातील आमदार अभिजित पाटील समर्थक सभासद, गावगाड्यातील विठ्ठल परिवारातील सभासद, नेते समर्थक यांच्या भावना जाणून घेण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विठ्ठल कारखान्यातील सत्तांतरापासून कायम सोबत असलेल्या सभासद समर्थकांनी विठ्ठल परिवाराच्या एकत्रीकरणाबाबत आपल्या भावना व्यक्त केल्या. तर या बैठकीस उपस्थित राहून मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्यासह शहरातील अनेकांनी पंढरपूर नगरपालिकेत सत्तांतर झालं पाहिजे, पुन्हा परिचारकांच्या हातात नगरपालिका नाही गेली पाहिजे, यासाठी आपल्याला निर्णय घ्यायचा आहे. ज्या कर्मवीर औदुंबर अण्णांनी पंढरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात सोन्याचे दिवस आणले, श्री विठ्ठलाचं नाव देऊन विठ्ठल कारखाना उभा केला, त्या विठ्ठलाच्या नगरीला शासनाकडून कोट्यवधी रुपये येतात असताना देखील त्या शहराची झालेली अवस्था, राजकीय हेतून टाकण्यात येणारी आरक्षणे, कर्मवीर अण्णांचा पुतळा उभारण्याचा ठराव होऊन अनेक वर्ष झाली तरी नगरपालिकेनं दाखवलेली अनास्था या सर्वांकडे लक्ष वेधत पंढरपूर नगरपालिकेसाठी आमदार अभिजित आबा जो निर्णय घेतील त्यास आपण सर्व विठ्ठल परिवाराचे घटक म्हणून पाठबळ दिलं पाहिजे असं आवाहन केलं. तर मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी काल एकत्र आलेल्या नेत्यांमध्ये फक्त पंढरपूर नगरपालिकेविषयी चर्चा झाली, आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती विषयी नाही असं सांगितलं. आमदार अभिजित पाटील हे कायम सोबत राहिलेल्या आपल्या कुठल्याही समर्थकांवर अन्याय होऊ देणार नाहीत हे लक्षात घेऊन आपण सर्वांनी पंढरपूर नगरपालिकेत सत्ता परिवर्तनासाठी आमदार अभिजित पाटील जो निर्णय घेतील त्याच्या सोबत राहावं असं आवाहन केलंय. आणि अखेर या बैठकीत पंढरपूर नगरपालिकेबाबत विठ्ठल परिवारातील दुसऱ्या गटाला सोबत घेण्याबाबत आमदार अभिजित पाटील जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल असं शिक्कामोर्तब उपस्थित समर्थकांनी केल्याचं दिसून आलं आहे.